नमस्कार, आपल्या स- नवीन व्लॉगमध्ये तुमच्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. अ, हे आहे इथलं विजापूरमधलं मंदिर, अ, स्वामीनारायण मंदिर आहे. अ, मी तुम्हाला आतमधून दाखवते, खूप छान आहे. थांबा.
हे आहे स्वामीनारायण मंदिर आणि मठ. इथे बरेच लोकसुद्धा राहतात, पण इथं कोण दिसत नाही आहे, कारण आपल्याकडे अशी मंदिरं म्हटलं की भरपूर प्रमाणात म्हणजे मोठी मंदिरं नाही आहेत. तर इथं जेवढी सगळ्यात छोट्यात छोटी मंदिरं म्हटलं तर एवढी आहेत. हे आमच्यापासून एक दीड एक किलोमीटर अंतरावर आहे इथे. आणि ह्याच हा ह्या मंदिराचं एक वैशिष्ट्य असं आहे की इथे मंदिरं जी आहेत ती छोटी मंदिरं आपल्या इकडे कशा आहेत तशी मंदिर इकडे नाही आहेत. मी तर अजून पाहिली नाही ह्या भागात जिथे आम्ही राहतो. हे इथे हे कित म्हणजे भरपूर मोठं मंदिर आहे तसं, पण इकडे लोक आपल्या इकडे जर एवढं मंदिर असतं तर भरपूर गर्दी दिसली असते. बरेच लोक येतात आपल्याकडे. भरपूर मोठे मंडप नाही आहेत, तर इकडे बरेच मोठे मंडप आणि कोरीव कामं जास्त प्रमाणात केले जातात. जसं की मी तुम्हाला म्हटलेलं, आपल्याकडे रो हाऊस आहेत त्याचीसुद्धा कामं अशीच आहेत. इकडे घरांचीसुद्धा कामं अशी आहेत काय काय. आणि इकडे महिलांना आणि पुरुषांना वेगवेगळं जाण्यासाठी ठिकाण आहे. आणि इथे माझ्याकडून एक <laughs> चुकून चूक झालेली, ती मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. म्हणजे ती छोटी नव्हती, तशी खूप मोठी होती.
कृष्णा कृष्णा.
आणि इकडे माहीला पण घेऊन आलेलो, पण तिला खूप असं ऊन वगैरे आणि पाऊस चालू आहे, तर इकडे खूप दमट वातावरण झालेलं आहे आणि खूप गरम होतं. तर इकडे आतमध्ये आल्यावर खूप छान वाटत होतं. आणि हा पडदा तुम्ही पाहताय, तर त्याच्या बाजूला एका बाजूला लेडीज आणि एका बाजूला जेंट्स असा आहे. हे पाहू शकता इथले झुंबर, आतलं वातावरण, आतली कोरीव कामं किती छान प्रकारे केलेली आहेत. इथे भर बरेच अशी मंदिर आहेत. मी तुम्हाला आम्ही दर्शन प्रत्येक मंदिराचं करायला जाणार आहे, कारण हळूहळू प्रत्येक रविवारी ज्या दिवशी ह्यांना सुट्टी असेल तेव्हा, कारण खूप छान मंदिर आहे तिथली. खूप मोठे मंडप आहेत मंदिरांचे आणि खूप छान कोरीव कामं वगैरे पाहण्यासारखं आहे अगदी. तर त्याच्यामुळे मी इथलं प्रत्येक मंदिर पाहणार आहे. तर मग इकडे आम्ही दर्शन घेतलं आणि माझ्याकडून चूक अशी झालेली की ज्या साईडला लेडीजने थांबायचं त्या साईडला, म्हणजे मला माहीत नव्हतं. मला मला असं वाटलं की आपल्याकडे कसं खूप गर्दी असते, त्यामुळे आपण दोन भाग बनवतो करतो, तर त्याच्यामुळे मला वाटलं त्यांनी असं केलं असेल, ज्यावेळी इथे मोठा कार्यक्रम काहीतरी असेल, कारण मंदिर खूप मोठे, मग इथे नक्कीच मोठा काहीतरी कार्यक्रम होत असेल असं मला वाटलं. तर त्याच्यामुळे मी मेन जे दरवाजा आहे तिथूनच आतमध्ये एंट्री केली. आणि तिथे ॲक्च्युली इथे फक्त पुरुषांना मेन दाराने यायला एंट्री आहे आणि लेडीजला पलीकड पडद्याच्या पलीकडून यावं लागतं आणि तिथून देवापर्यंत जाता येत नाही. तर मग मी काय ते क्रॉस केलं नाही, फक्त ते माझ्याकडून चूक झाली. मी मेन डोरने आतमध्ये एंट्री केली. आणि इकडचा बाहेरचा परिसर तुम्ही पाहू शकता, किती छान कोरीव कामं आहेत. आपल्याकडे बरीच अशी मंदिरं आहेत जी की छोटी आहेत पण खूप मोठं स्थान आहे. आपल्याला इथल्या मंदिर म्हणजे आपल्याकडचे देव वगैरे खूप वेगळे आहेत आणि इकडचे खूप वेगळे आहेत. आपल्याकडचे देव वगैरे ह्यांना फक्त इथं शंकर वगैरे ह्या हे माहिती आहेत. बाकीचे कोणतेच जे आहेत जसं की आपण स्वामी समर्थ असो, दत्तगुरू असो, बाकीचे कोणतेही देवदेवता आहेत ते इथल्या लोकांना माहिती नाहीत. ह्यांचे तेच देवदेवता आहेत पण इकडे नावं वगैरे त्याला वेगळी वेगळी आहेत. आणि हे आपल्याकडे स्वामीनारायण आपल्याकडे पण आहेत. आप मी ऐकून आहे आपल्या भा महाराष्ट्रात पण ह्यांचे मंदिर आहेत. तर मग इकडे फक्त त्या देवांना वेगळ्या भाषेत बोललं जातं किंवा इथली ज्यांच्या ते त्यांच्या ज्या मूर्ती आहेत त्या वेगळ्या स्थापन केलेल्या आहेत. आणि इकडे नागाला गोगा म्हटलं जातं. आपण नागाची नाही पूजा करत, आपण शंकराची पूजा करतो आणि त्यात म्हणजे नागदेवता पण येतच, पण शंकराची पूजा करतो. तर इकडं शंकरापेक्षा जास्त नागाला मानलं जातं आणि नागाला गोगा म्हणतात. खूप मंदिर आहेत मोठे आणि प्रत्येक ठिकाणी आपण कसं गाडीवरती एखादी जर फोर व्हीलर रोडने चालली असेल तर मग तिथे एक गाडीवरती वगैरे स्वामी समर्थांचं ज्यांना कोणताही देवदेवता प्रसन्न झाले असेल त्याचा आपण फोटो बघतो. स्वामी महाराज असतील, दत्तगुरू असतील, महादेवांचे असतील असं. तर मग इकडे प्रत्येकाच्या गाडीवर असो, दुकानावरती असो, कोणतीही अशी गोष्ट असेल त्याच्यावरती नागाचं चिन्ह असतं. मग ते नागाला खूप इकडे प्राधान्य दे खूप त्याची भक्ती सेवा केली जाते नागाची. तर मग इकडे आमचं दर्शन वगैरे झालं. इकडे भरपूर काही गर्दी नव्हती, पण बरेच असे लोक थोडेफार गार्डनला वगैरे छोट्या मुलांना घेऊन येत होते आणि बघण्यासारखं वातावरण होतं. खूप छान असं प्रसन्न, मंदिरात गेल्यावर कसं छान वाटतं, एकदम प्रसन्न मन शांत होतं. तर मग इकडची मंदिर अशी दोन मजली आहेत. मी एक छोट्यात छोटं जरी मंदिर असेल तर ते दोन मजली आहे, म्हणजे की त्याच्या खाली काही ना काहीतरी जेवण वगैरे करण्यासाठी किंवा आराम करण्यासाठी बैठक व्यवस्था आहे आणि मंदिर वरच्या बाजूला आहे. असं म्हणजे इथे आम्ही दोन तीन मंदिरात गेलो तर त्याला प्रत्येकाला असंच आहे आणि जी छोटे छोटी मंदिर आहेत त्यांना देखील असंच आहे. आणि तुम्ही बघू शकता इकडं आपल्याकडे एका मंदिराला एक कळस असतो आणि इकडे एकच मंदिर आहे, एकच मंदिर आहे, पण इकडे सात कळस त्यांनी बसवलेले आहेत. म्हणजे आपल्यालाही माहीत नाही का, पण इकडे सात मी निरीक्षण केलं थोडं तर त्यांनी सात कळस इकडे बसवलेले आहेत. आपल्याकडे एवढे म्हणजे एक मंदिर असेल तर एकच आपण कळस ते देव मंदिराचं शिखर किती आहे तर त्याच्यावर डिपेंड राहतं. तर इकडे एकच आहे पण त्यांनी प्रत्येक बाजूला असे सात कळस बसवलेले आहेत, ते तुम्हाला दिसत असतील. तर हे इथलं असं आपल्याकडे एवढं मोठं मंदिर म्हटलं की खूप आपण हे होऊन जातो. तर मग तिकडं दर्शन वगैरे झालं आणि यानंतर आम्ही महाबाळाला हे घ्यायचं होतं, काहीतरी झोका वगैरे घ्यायचं होतं, कारण ते आता मोठी होत चाललेली आहे. तर मग तिला काय घ्यायचं असं विचार पडला. त्यानंतर आम्ही इकडे तिला ती चालायला शिकावी, तिचे थोडे पाय चालायला स्ट्रॉंग व्हावेत म्हणून मग इकडे बघितलं.
ओ मोठे तर नाही गिरेगी.
तर मग मला याला काय बोलतात हे माहीत नाही, पण मी तिच्यासाठी सायकल बोलून चालेल. तर मग तिला हे घेतलं, त्याच्यामध्ये बसवलं, ती अगदी परफेक्ट बसली. म्हणजे थोडंफार पाय खाली पोहोचायला थोडं हे होत होतं. तर मग तिला सायकल आम्ही घ्यायला गेलो, बघितली कोणती छान आहे, तिला बसवून देखील बघितलं, पण ती पाय वगैरे उचलत नाही आहे अजून. ती म्हणजे पहिल्यांदाच, पण ती थोडं न हे होतं तिला अनकम्फर्ट होतं. तर त्याच्यामुळे मग म्हटलं राहू दे थोडं थोडं अजून एक दोन आठवडे, कारण त्या दोन आठवड्यांमध्ये जरा थोडीफार स्ट्रॉंग होईल ती. मग नंतर आपण तिला सायकल घेऊया. इकडे पाहायला गेलो, सगळं फायनल पण केलं होतं. नंतर मग ह्यांना आठवलं आपण दिवाळीत तर घरी जाणारच आहे, तर मग तिकडे गेल्यावर घेऊया. मग आमचं इथलं कॅन्सल झालं. त्यानंतर आम्ही गेलो स्नॅक घेण्यासाठी, काहीतरी खायचं होतं.
पिहू
तर मग इकडे आम्ही पिझ्झा ऑर्डर केला, पण मी ते शूट घ्याय घेतलं नाही आहे, कारण पिझ्झा इकडचा मला माहीत नव्हता. आपल्याकडे खूप छान प्रकारे पिझ्झा भेटतो आणि इकडे एवढी खराब क्वालिटी होती. मी तुम्हाला इथला वडापाव दाखवते, त्याची प्राईस काय आहे तुम्ही स्वतःच बघा. इथं वरती वडापाव आहे, चाळीस रुपयाला वडापाव आहे आणि जर तुम्ही बटरसोबत घेतला तर तो पन्नास रुपयाला एक वडापाव आपल्याला बसतो. मग आपल्याकडे तर दहा रुपयाला आपण पन्नास रुपयात पाच वडापाव खाऊ, इथे पन्नास रुपयात एकच वडापाव भेटतो. एवढा फरक आहे इकडे. आणि क्वालिटी पण तशी येत नाही. आम्ही पिझ्झाच ऑर्डर केला तर खूप खराब असा पिझ्झा होता, तर मग तो आम्ही खाल्ला देखील नाही, घरी आणून मग तो वेस्टच गेला. तर चला आपण आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये भेटूया, तोपर्यंत.
ही खुर्ची.